सिडकोनं नेरूळ येथील भूखंड गामी बिल्डरच्या घशात घातल्यानं मनसेनं धरणे आंदोलन पुकारलंय. नेरूळ येथील सिडकोच्या अंतर्गत असणारं राखीव भूखंड सिडकोनं बिल्डरला विक्री केलंय. या गोष्टीचा मनसेनं विरोध केलाय. दिव्यांग व्यक्तींसाठी राखीव असलेलं हे भूखंड विक्री केल्यानं नेरूळ इथं मनसे प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन पुकारण्यात आलंय. यावेळी मनसे नेते गजानन काळे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की आज आम्ही शांत पद्धतीनं आंदोलन करतोय. या आंदोलनात नवी मुंबईकर मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. आम्ही सही मोहीम देखील हाती घेतले. आम्हाला न्याय मिळाला नाही तर सिडको MD तसंच राज्य सरकारचे प्रतिनिधी यांना येऊ देणार नाही. हा आरक्षित भूखंड होता, मग गामी बिल्डरला का देता, असा सवाल देखील गजानन काळे यांनी उपस्थित केलाय.
आहे तो गामी बिल्डरला विकला आहे असा आपला आरोप आहे. आज धरणे आंदोलन
हे सिडको आणि राज्य सरकार आणि नवी मुंबई महानगरपालिका हे आता बकासुराच्या भूमिकेत गेली की काय असा समज संपूर्ण नवी मुंबईकरांचा झालेला आहे. 5 एकरचा भूखंड जो सिडकोच्या डीपीमध्ये असतो तोच नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यात असतो, तोच भूखंड गार्डन, पोलीस स्टेशन, ज्येष्ठ नागरिक केंद्र, दिव्यांग केंद्र आणि मैदान याच्यासाठी स्वतः राज्य सरकार तो संपूर्ण विकास आराखडा मंजूर करते आणि त्यानंतर त्याचं ऑक्शन होतं. ही महाराष्ट्रातली आणि देशातली पहिली घटना असेल की राज्य सरकारने जो विकास आराखडा नवी मुंबई महानगरपालिकेचा मंजूर केलाय तरी सुद्धा त्याचं ऑक्शन होऊन गामी नावाच्या बिल्डरला हा 5 एकरचा भूखंड 1500 कोटी रुपयात विकण्यात आलेला आहे. इथे आमदार बोलत नाही, मंत्री बोलत नाही, इथले आजी माजी नगरसेवक बोलत नाही, मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून हा भूखंड कुठल्याही परिस्थितीत या बकासुराच्या घशात आम्ही जाऊ देणार नाही आहोत. यानंतर पुढे आणखी हे आंदोलन 100% तीव्र होईल आणि इथे फक्त गार्डन, पोलीस स्टेशन, मैदान, ज्येष्ठ नागरिक केंद्र आणि दिव्यांग केंद्र याची उभारणी केल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही आहोत.
पालिकेने आरक्षण टाकलंय पण पालिका लक्ष देत नाही.
100% पालिकेने जून महिन्यामध्ये एक फक्त जुजबी पत्र महाराष्ट्र सरकारला लिहिलंय, ज्यावेळी तो प्रारूप विकास आराखडा झाला होता. मात्र अद्यापही याचा लिलाव रद्द करून त्याची EMD 25 कोटी रुपये ज्या गामी बिल्डरने भरली ती परत करावी सिडकोने, ही मागणी खरं म्हणजे तर नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांनी राज्य सरकारकडे करायला पाहिजे होती. दुर्दैव आहे एकनाथ शिंदे यांच्याकडेच नगर विकास खातं, एकनाथ शिंदे यांच्याकडेच नवी मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई सिडको सुद्धा एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदे साहेब, आपण झोपा काढत आहात का?
इथले खासदार झोपा काढत आहात का? जनता दरबारात मंत्री महोदयांना हा विषय का सुचत नाहीये? हा प्रश्न नवी मुंबईकर म्हणून आमचा नक्की आहे.
या अगोदर देखील अनेक अनेक ज्या जागा होत्या त्या सिडकोने अशाच बिल्डरांना त्या लादल्या गेलेल्या आहेत. त्याबाबत देखील आपण आक्रमक भूमिका घेणार आहात का?
नाही, मला एक लक्षात येत आहे, नवी मुंबई महानगरपालिका आल्यानंतर कुठलाही भूखंड हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत येतो सिडकोचा, त्याला सिडकोची परवानगी घ्यायची गरज काय? आणि आता तर प्रॉपर डीपी मंजूर झालेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा जर सिडको ऑक्शन करत असेल तर सिडको हटाव हीच मागणी नवी मुंबईकर म्हणून केली पाहिजे.
आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही याच्यानंतर सुद्धा सह्यांची मोहीम असेल, वेगळ्या माध्यमातून नवी मुंबईकरांपर्यंत जाणार आहोत. एक मोठं आंदोलन पुढच्या काही दिवसात जर सिडको एमडींनी ऐकलं नाही, राज्य सरकारने ऐकलं नाही, मंत्र्यांचा एकही कार्यक्रम नवी मुंबईत मनसे होऊ देणार नाही, हे सुद्धा इथे ठणकावून सांग.
आरक्षित भूखंडामुळे जे मैदान आहेत, लहान मुलांसाठी क्रिकेट असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, तर त्या विरोधात आपली जी भूमिका असणार आहे ती पुढची भूमिका का असणार आहे यानंतर?
मला वाटतं की इथे प्रकल्पग्रस्तांच्या ज्यावेळी जमिनी घेण्यात आल्या त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही सोयी सुविधांसाठी भूखंड ठेवू. इथे गरज आहे या सगळ्या सेक्टरमध्ये आपण बघितलं तर एखादं नीट आरक्षण असलेलं गार्डन नाहीये. इथे माझ्याबरोबर दिव्यांग बांधव आहेत, ते मागणी करतायत की नवी मुंबईमध्ये एक दिव्यांग भवन उभं राहिलं पाहिजे, त्याच्यासाठीच हे आरक्षण आहे. नेरूळ पोलीस स्टेशन जे अत्यंत कमी जागेत आहे, म्हणजे नेरूळ पोलीस स्टेशन पूर्ण इथे शिफ्ट होऊ शकतो. सगळ्या पोलिसांची मागणी आहे, मला कळतंय पोलिसांनी सुद्धा या संदर्भातलं पत्र सिडकोला दिलंय, पण सिडको ऐकायला तयार नाहीये. पुढचे 7 ते 8 दिवस हा विषय घेऊन आम्ही नवी मुंबईकरांमध्ये जाणार आहोत आणि एक मोठं तीव्र आंदोलन नक्की उभं करू.
Thank you, thank you, thank you.
Pune महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेचे उमेदवारी अर्ज गुरुवार 4 डिसेंबर 2025 पासून पुढील 7 दिवस डेक्कन जिमखाना इथल्या शिवसेना पुणे शहर कार्यालय इथं मिळणार आहेत. आगामी महानगरपालिका निवडणूक शिवसेना संपूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. सर्वसामान्य पुणेकरांना भेडसावणाऱ्या समस्यांवर शिवसेनेनं सातत्यानं आंदोलनं केली आहेत. जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवलाय. सत्ताधाऱ्यांच्या गळचेपी भूमिकेवर रस्त्यावर उतरलेत. त्यांच्या चुकीच्या आणि भ्रष्ट कामकाजाला कायम विरोध केलाय. नागरिकांना दिलासा देण्याचा सातत्यानं प्रयत्न केलाय. त्यामुळे प्रत्येक प्रभागात शिवसेनेचे उमेदवार इच्छुक असून महापालिकेच्या सभागृहात जाऊन जनतेची सेवा करण्यासाठी सज्ज आहेत. दुपारी 3 ते सायंकाळी 6 या वेळेत उमेदवारी अर्ज उपलब्ध होणार आहेत. उमेदवारी अर्जाची किंमत 500 रुपये इतकी आहे. उमेदवारी अर्ज दाखल करतानाची रक्कम 10,000 रुपये शुल्क ठेवले आहे. शिवसेना जातपात मानत नसल्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करतानाची रक्कम सर्वांना सारखीच असणार आहे. इच्छुकांच्या मुलाखतींना 7 दिवसानंतर सुरुवात होणार आहे.
योगेश बोरसे आणि भेंडे यांचं बोलणं मी कॉन्फरन्सवर करून दिलं की भेंडे, मी तुम्हाला असं स्टेटमेंट दिलं का? म्हटले नाही, मी तुमच्या नावावर काही छापलेलं नाही, तो कॉमन कोट टाकलाय. मी काही 3-4 लोकांबरोबर 3-4 पक्षामध्ये बोललो, त्या विषयावर माझा घर हलवून मी चौकट टाकली. तुमच्या नावावर मी एवढंच लिहिलं की मनसेवरून आमची बोलणी चालू आहेत वरिष्ठ पातळीवर आणि खाली, हे तुमच्या नावावर मी टाकले. हे इतकं क्लिअर होतं आणि आजही तेच आहे. पेपरमध्ये चौकट जी पडली ती माझ्या नावावर नाही आहे, ती चौकट माझ्या नावावर नाही आहे. आणि जे भेंडेंचं आणि मी बोरसेंचं बोलणं करून दिलं, त्यांचं समाधान झालं.
तर एका बाजूला तुम्ही म्हणताय महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवणार आहेत, दुसऱ्या बाजूला शहरात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत, मग कसं काय करणार पुढे?
नाही, मुळात
कालचं प्रशांत जगतापांचं 2 दिवसाचं स्टेटमेंट तुम्ही ऐकलं तर शहर अध्यक्ष त्या विषयाला हा तर असा निर्णय झाला तर विश्रांती घेतील.
ते तर विश्रांती घ्यायचं असं म्हणतायत.
म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये मतमतांतर आहेत. विशाल तांबे वेगळं बोलतायत, शहराध्यक्ष वेगळं बोलतायत. अजून वरिष्ठांनी तसा का निर्णय घेतलेला नाही आहे. ते जेव्हा निर्णय घेतील त्यावेळी आम्ही प्रतिक्रिया व्यक्त करू.
मनसेसोबत काय बैठक झाली इथे शहरात?
मनसेसोबत दिवाळीच्या फराळाच्या वेळेस 2 बैठका झाल्या, चर्चा अशी आपसात चर्चा केली, पण पुढचं पाऊल टाकताना आमच्या पक्षाकडनं आदेश आणि त्यांच्या पक्षाकडनं आदेश येतील त्यावेळी आम्ही सीट बाबतीत युती झाली म्हणून जेव्हा होईल त्यावेळी आम्ही सीटविषयी चर्चा करू.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही आत्तापासून आमची तयारी आहे. आणि तो पुन्हा एकदा सांगतो, परत मी ते का चार वेळा सांगतोय की हा सर्वस्वी निर्णय हा मुंबई म्हणजे आमच्या वरिष्ठ नेते सांगतील त्याप्रमाणे आपण युत्या आघाड्या ह्या होत असणार आहेत. त्यामध्ये आम्हाला जे शहर म्हणून जे आम्हाला जे काय आमचं ब्रिफिंग करायचं आहे ते आम्ही ऑलरेडी केलेलं आहे.
जर समजा महाआघाडी नाही झाली, युती नाही झाली, तर तुमची सगळीकडे स्वतंत्र लढण्याची तयारी आहे?
यामध्ये वरिष्ठ
हो, 100%.
याच्या अगोदर आम्ही लढलेलो आहे आणि आत्ताही ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा ओघ पाहता फक्त Patrakar Parishad एवढून जाहीर केलं का तर आपल्याला उमेदवारी फॉर्म द्यायला सुरुवात करायची, तर कोणाला असं इन्व्हाइट केलं नाही या तुम्ही म्हणून, एवढी गर्दी झाली. तर म्हणजे कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा निवडणूक लढण्याची इच्छा ही दांडगी आहे. प्रत्येकाला सभागृहात जायचं की माझं लोकांचं प्रतिनिधित्व माझ्या सभागृहात मी करावं. आजपर्यंत जे काय भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जे जंगलराज उभं केले ते थांबवण्याचा प्रयत्न आमचा शिवसैनिक करतोय.
मतदार यादीतील घोळ थांबता थांबेना अशी परिस्थिती सध्या उपस्थित झाली. नाशिक शहरामध्ये भाजपकडून इच्छुक असलेल्या 2 उमेदवारांची नावं थेट मतदार यादीतून मृत्यू दाखल्याच्या मार्फत गहाळ करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अविनाश पाटील आणि उत्तम काळे हे दोन्ही इच्छुक उमेदवार नाशिकच्या सिडको परिसरातून भाजपकडून नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. मात्र कुणीतरी मृत्यू दाखला जोडून थेट त्यांचं नाव गहाळ केल्यानं त्यांना यंदा निवडणुकीत मतदानही करता येणार नाही आणि सोबत निवडणूकही लढता येणार नाही. आता याबाबत थेट त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागायचं ठरवलंय. मात्र हे नाव कमी करण्यामध्ये कोणी विरोधक होते का सहकारी असा आक्षेप देखील त्यांनी घेतलाय आणि याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी बीएलओवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
अविनाश पाटील, मी माजी मंडल अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक.
आत्ता जी 20 तारखेला प्रारूप यादी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये आमचं नाव नव्हतं. तसं तर मी लोकसभा आणि विधानसभेला आत्ता 2024मध्ये मी मतदान केलेलं आहे. नाव का गायब झालं म्हणून आम्ही महानगरपालिकेकडे हरकत घेतली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं 31 जुलैच्या अगोदर जी यादी आमच्याकडे आलेली आहे, जी ग्राह्य धरली आहे मतदानासाठी महानगरपालिकेच्या, त्याच्यातच तुमचं नाव नाही आहे, तर तुम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे जा. आम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलो, त्यांना सांगितलं की आमचं नाव का नाही आहे, तर त्यांनी आम्हाला काल या अर्ज आणि आमचा मृत्यू दाखला त्या ठिकाणी दिला की तुमचा मृत्यू झाला आहे 2020मध्ये, त्याच्यामुळे तुमचं नाव कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे बुद्धी पुरस्कार कोणीतरी षडयंत्र केलेलं आहे. आमचा सहकारी असेल किंवा आमच्या समोरचा असेल जो स्पर्धक म्हणून आम्हाला येणार असेल आणि त्याला नको पाहिजे असेल आम्ही, त्याच्यामुळं त्याने खोटा अर्ज माझ्या पत्नीच्या नावाने खोटा अर्ज केला आहे की यांचा मृत्यू झाला आणि त्यांचं नाव कमी करण्यात यावं म्हणून. आता मतदार यादीमध्येच आमचं नाव नाही आहे, तर आम्ही मतदानही करू शकणार नाही आणि निवडणुकीला आम्हाला उभं राहायचं आहे, आम्ही कॅन्डिडेट आहे, पण आम्हाला निवडणुकीलाही उभं राहता येणार नाही. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, निवडणूक आयुक्तांना भेटलो, तर ते म्हणता की तुम्हाला आमच्याकडे तशी काही प्रोव्हिजन नाही आहे, तुम्हाला हायकोर्टातून आदेश आणावा लागेल, त्याच्यानंतरच तुमचं नाव ॲड होईल. अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आता तुम्ही सांगताना सांगितलं.
लोकसभा आणि विधानसभेला आत्ता मतदान केलं आहे ना, त्यावेळेस आमचं मतदान यादीत होतं. फेब्रुवारीमध्ये आमचं नाव उडवण्यात आलेलं आहे आणि BLOने ते बघायला पाहिजे होतं. आम्हाला कुठलाही BLO येऊन भेटला नाही की जो दाखला खोटा दिलेला आहे, मृत्यू दाखला, तर त्यांनी शहानिशा करायला पाहिजे होती. तो दाखला कोणाचा आहे, त्याचं त्या माणसाचं ज्याचा दाखला जोडला आहे त्याचं वय वेगळं, त्याच्या पत्नीचं नाव वेगळं आहे त्या ठिकाणी, त्याच्या माझ्या वयामध्ये डिफरन्स आहे. मी 225च्या यादीमध्ये माझं नाव होतं, याचं दुसऱ्या ठिकाणी 6वी स्कीमला त्याचं नाव आहे. काही नसताना BLOने किंवा त्याच्या अधिकाऱ्याने कुठलाही त्यावेळेचे जे तहसीलदार असतील त्यांनीसुद्धा या ठिकाणी कुठलंही लक्ष दिलेलं नाही आहे. सरसकट दाखले कोणाची तक्रार आली आणि त्यांचं नावं कमी करण्यात आलेली आहे.
माझं नाव उत्तम अर्जुन काळे. मी भारतीय जनता पार्टी सिडको मंडळाचा उपाध्यक्ष आहे. येणाऱ्या महानगरपालिकेसंदर्भात जे आता यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 27मधून मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. ही नावं जे आता डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये आम्ही आमचं नाव चेक करण्यासाठी गेलो असताना बघितलं की त्याच्यामध्ये आमचं नावच नाही. नंतर आम्ही तिथं विचारपूस करण्यासाठी कलेक्टर ऑफिसला गेलो. तिथं त्या मॅडमांना भेटलो. मॅडम म्हणलं आमचं नाव नाही येत नाही याच्या संदर्भात. मॅडमने त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेश दिला यांची डिटेल काढा बुवा, काय यांचा विषय नावाचा तो. त्यांनी डिटेल काढल्यानंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला हा मृत्यू दाखला दिला का तुमचं डेट झालेलं आहे म्हणे. आणि हा माणूस राहायला मखमलाबादला आहे, जो डेट झालेला माणूस आहे. डुप्लिकेट सर्टिफिकेट जोडून दिलं आमच्या नावाच्या आधारावर आणि फक्त नाव सेम होतं, उत्तम अर्जुन काळे त्यांचं नाव, माझं नाव, बाकी त्यांच्या पत्नीचं नाव वेगळं आहे, माझ्या पत्नीचं नाव वेगळं, आमचा ॲड्रेस वेगळा, त्यांचा ॲड्रेस वेगळा. मी 125मध्ये राहिला आहे, ते 123मध्ये राहिला आहे.
हे सगळं वेगळं वेगळं असताना सुद्धा जे BLO असतो त्यांनी शहानिशा केली नाही, काही नाही. डायरेक्ट त्यांनी येऊन तिथं ते त्यांचा काय ऑनलाईन असेल किंवा काय ऑफलाईन असेल त्यांनी त्यांचा फॉर्म दिला, सबमिट करून दिला, हे डेट झालेले आहे म्हणे. त्यांच्या या आधारावरती त्यांनी आमचं नाव डायरेक्ट डिलीट केलेले आहे. आणि होणाऱ्या महापालिकेत आम्ही भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. तर इलेक्शन लढायचं आहे आम्हाला. आता इलेक्शन आलं 2 महिन्यावरती, त्यांनी आता टायमावरती असं शॉर्ट करून टाकला. म्हणजे आम्हाला संशय आहे का जे BLOला मॅनेज करून काहीतरी आमचे जे विरोधक असतील त्यांनी त्यांना काही मॅनेज केलं असेल, त्यांना काही पैशांची देवाणघेवाण केली असेल आणि आमचे हे नावं त्याच्यातून त्यांनी उडून टाकलेले.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
आता पुढची भूमिका आम्ही कलेक्टर साहेबांना काल भेटलो, आम्ही त्यांना निवेदन दिलं, अर्ज दिला का बुवा आता आम्ही काय करायचं याच्यामध्ये. ते म्हणे आमच्याकडे या स्तरावरती नाव टाकण्यासाठी काही पर्याय नाही. मग त्यांना म्हणलं पर्याय काय? ते म्हणे तुम्हाला पर्याय मुंबई निवडणूक आयोगाच्या शाखेत जावं लागेल, तुम्हाला तिथं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं लागेल. म्हणलं तिथं नाही झालं तर मग तुम्हाला ते हायकोर्टात जावं लागेल म्हणे. आता आमची तयारी आहे हायकोर्टात जाण्याची, बघू आता निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय देतात त्याच्यावरती, नाही तर मग हायकोर्टात जाऊ. पण आम्हाला न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. महापालिकेत इलेक्शन लढायचं आहे आम्हाला.
दत्त जयंतीनिमित्त आज जिल्ह्यातील शिर्डी साईबाबा मंदिर परिसरात साई भक्तांनी लाखोंची गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. साई समाधी मंदिर परिसरात समाधीचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक राज्यातून आणि देशातून शिर्डीत दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. शिर्डी संस्थान कुंड साई भक्तांसाठी विशेष सुविधा देखील आज करण्यात आल्यात. श्री दत्त जयंती निमित्त अक्कलकोट नगरी भाविकांनी फुलून गेले. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. श्री स्वामी समर्थ मंदिरात दर्शनासाठी हजारोंच्या संख्येनं भाविक अक्कलकोट नगरीमध्ये दाखल झालेत. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा आणि गुजरातमधून भाविक इथं दर्शनासाठी येतात. अक्कलकोटमध्ये पहाटेपासूनच भक्तांनी मंदिराबाहेर रांगा लावल्याचं चित्र दिसून येते. कुडाळ तालुक्यातील श्री क्षेत्र माणगाव इथं दत्त जयंती उत्सवानिमित्त आज भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. श्री क्षेत्र माणगाव येथील पावन दत्त मंदिरात आज पहाटेपासूनच भाविकांची लगबग सुरू आहे. दत्त जयंतीनिमित्त दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक मंदिरात दाखल झाले असून वातावरणात दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप अखंड घुमतोय. संध्याकाळी 6 वाजता दत्तजन्म सोहळा भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. दत्त संप्रदायात श्री क्षेत्र माणगावाला विशेष महत्त्व आहे.
पद्धतीने काय सांगाल?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराज स्थापित दत्तमंदिर मी इथे स्वागत करतोय.
चोपडा तालुक्यात दत्त जयंतीनिमित्त ठिकठिकाणी दत्त मंदिरात नागरिकांची मोठी गर्दी झाली. दत्त जयंतीच्या औचित्यानं आज सकाळपासूनच चोपडा शहरातील विविध दत्त मंदिरांमध्ये दत्त महोत्सव साजरा केला जातोय. चोपडा इथं शेतातील निसर्गरम्य परिसरात वसलेलं दत्त मंदिर असल्यामुळे भाविकांनी मोठ्या संख्येनं इथं हजेरी लावली असून सकाळपासून दर्शनासाठी येणाऱ्यांची सतत गर्दी वाढते. मनोकामना पूर्ण होते असा भाविकांचा विश्वास असल्यानं दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्त जयंतीनिमित्त मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी मंदिरात दाखल होत आहेत.
परंपरा आहे. <clears throat> Chopra नगरीमध्ये श्री संत गुळवणी महाराज सिद्धयोग साधक संघ न्यास, गरताड रोड, चोपडा या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून आपण या ठिकाणी आपले परमश्रद्धेय परमपूज्य गुरु महाराज केशवरावजी जोशी महाराज यांच्या पदस्पर्शाने ही भूमी आपली पुण्यपावित झालेली आहे आणि सर्व साधकांनी आम्ही या ठिकाणी दत्त मंदिराच्या निर्माण कार्य 2000 स्क्वेअर फूटच्या साधना हॉल या ठिकाणी आपण स्थापित केलेला आहे. आणि या ठिकाणी दरवर्षी दत्त पारायणाच्या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या दत्त जयंती उत्सवाला मोठ्या हिरिरीने या ठिकाणी आपले दत्तभक्त येतात. दत्त महात्म्य असेल, श्री गुरुचरित्राचे पारायण असेल, या ठिकाणी विविध साधना असेल, औदुंबर प्रदक्षिणा असेल, या सर्व गोष्टी या ठिकाणी घडतात. आणि बऱ्याच वर्षापासून लोक हे सातत्याने उपासना करत असल्यामुळे या ठिकाणचं या भूमीचं जाज्वल्य एवढं आहे की लोकांच्या मनातल्या मनोकामना, इच्छा या ठिकाणी पूर्ण होताना दिसतात आणि तेवढ्याच ते उत्साहाने पुढच्या वर्षी दरवर्षी ते या ठिकाणी येतात. तर आज <clears throat> Shri Datta जन्म उत्सव सायंकाळी या ठिकाणी आमचा साजरा होईल. उद्या श्री दत्त महाराजांची पालखी आपल्या प्रसादनगर कॉलनी, पाटीलगढी या विविध भागांमध्ये परिसरामध्ये जाईल आणि परवाच्या दिवशी पुन्हा सर्व दत्तभक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतील.
अतिवृष्टी आणि बदलत्या हवामानामुळे किमान तापमान उतरत आहे. दरम्यान हवामान विभागानं संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासह धुळ्यात थंडीची लाट तीव्र जाणवू शकते आणि धुळे जिल्ह्याला थंडीचा येलो अलर्ट जारी केलाय. याच पार्श्वभूमीवर पशुधनाला तो धोकादायक ठरू शकतोय अशी देखील शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात दुभत्या जनावरांना थंडीपासून बचाव करण्यासाठी घरगुती उपाय केले जात आहेत. शेतकरी आपल्या पशुधनाची काळजी घेत आपल्या दुभत्या जनावरांच्या अंगावर गोंडपाट अंथरून गायीच्या गोठ्यामध्ये शेकोटी पेटवून त्यांची काळजी घेतली जाते.
2-3 दिवसांपासून तापमानात घट होऊन थंडी अधिक जाणवते. थंडीची लाट आल्यास शरीराचं तापमान कमी होतं. त्यातून पशुधनाला हायपोथर्मिया, श्वसनाचे आजार, दुग्ध उत्पादनात घट आणि अचानक मृत्यूही होऊ शकतो. नवजात वासरं, अशक्त आणि दुभती जनावरं या काळात सर्वाधिक जोखमीच्या गटात येतात. त्यामुळे पशुपालकांनी अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणूनच शेतकऱ्यांकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत.
4 दिवसापासून थंडी वाढली आहे, पण आमचं माणसाचं ठीक आहे, पण जनावरांचं कसं करायचं? गोंट गांट काही बी पंगरावं लागतं. ते थंडी जास्त पडली बुवा असं जवळ जनावरांना त्रास होतो आहे. काय करायचं? दूधचा परिणाम कमी होतो आहे.
छत्रपती संभाजीनगरमधील साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमधील जवळपास 200 विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट मिळालं नसल्यानं कॉलेजसमोर विद्यार्थ्यांनी ठिय्या मांडलाय. परीक्षा फी भरूनही परीक्षेपासून वंचित राहण्याची भीती आहे. हॉल तिकीट मिळालं नसल्यानं या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या परीक्षा विभागात धाव घेतली. यावेळी तुमच्या कॉलेजनं परीक्षा शुल्कच भरलं नसल्यानं हॉल तिकीट मिळालं नसल्याचं त्यांना सांगण्यात आलं. रात्री उशिरा हॉल तिकीट दिल्याचं विद्यापीठानं सांगितलं, पण मुलांना मिळालं नाही, परीक्षा कशी द्यायची असा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर पडलाय. विद्यार्थ्यांकडून परीक्षा फी उकळून व्यवस्थापकांनी फोन बंद केलं असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. कॉलेजच्या गेटवर सर्व विद्यार्थी गोळा झालेत. MCS प्रथम वर्गातून 210 विद्यार्थी आज परीक्षा देणार होते. परीक्षा संदर्भात सर्व अर्ज आणि फी कॉलेजमध्ये जमा केली असून सुद्धा कॉलेज परीक्षेकरता हॉल तिकीट देत नसल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतंय.
काय झालं, काय नेमकं अडचण आहे, कशासाठी हा गोंधळ झालाय?
Shri Sai Institute and Research Centre, Wakad, Chikalthana येथे विद्यार्थ्यांकडनं फीस आकारण्यात आली, सगळ्या गोष्टी आकारण्यात आल्या. आज विद्यार्थ्यांचा 10 वाजता पेपर होता. विद्यार्थी हॉल तिकीट घेण्यासाठी सकाळी कॉलेजला गेले तर तिथून असं कळालं की विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशनच विद्यापीठात केलेलं नाहीये. विद्यार्थ्यांकडनं फक्त पैशाची आकारणी करण्यात आलेली आहे. आज तुम्ही बघू शकता 50-100 विद्यार्थीपेक्षा जास्त आहेत, तरी देखील एकाचही रजिस्ट्रेशन विद्यापीठात नाही. फक्त पैसे घेतलेत.
पैसे घेतले, किती पैसे घेतले?
प्रत्येक विद्यार्थ्याकडनं लाखो रुपये घेतलेत, लाखो रुपये उकळण्यात आलेले आहेत एका एका विद्यार्थ्यांकडनं. आणि ते रिसिप्ट त्यांनी म्हणजे आपल्या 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 पर्सनल अकाउंटला घेतलेत की तुम्ही आमचं करून घेऊ, तुम्ही आमच्या पर्सनल अकाउंटला पैसे टाका, बाकी तुमचे डॉक्युमेंट द्यायची आम्हाला काही गरज नाही.
हे कधी कळालं?
आज सकाळी 8 वाजता सगळे विद्यार्थी आणि पालक इथे जमा झाले, तेव्हा इथं विद्यार्थ्यांना कळतंय की त्यांचं रजिस्ट्रेशन मेन विद्यापीठात आहेच नाही म्हणून.
कशासाठी आले होते आज विद्यार्थी?
काय?
आज विद्यार्थी कशासाठी?
आज पेपर होता त्यांचा सेमिस्टरचा. आज 10 वाजता त्यांचा पेपर होता. त्यांना काल नोटीस नाही आली, कारण की सगळ्या कॉलेजेसला काल हॉल तिकीट दिले गेले, त्यांना काल हॉल तिकीट गेले नाही म्हणून विद्यार्थी आज कॉलेजला आले की आमचे हॉल तिकीट का नाही भेटले. तेव्हा त्यांना इथं आल्यावर कळालं की आम्हाला रजिस्ट्रेशनच झालेलं नाही विद्यापीठात.
नाव?
माझं नाव सुमेध गायकवाड.
करायला?
सर, आज आमची एक्झाम होती 10 वाजता. आता टाइम झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 11 वाजलेले आहे आणि आमच्या कॉलेजवाल्यांनी आम्हाला हॉल तिकीटच दिलेले नाहीये. म्हणजे आमचं म्हणणं आहे, आजचा पेपर गेला तर ठीक आहे, बट आम्हाला नेक्स्ट पेपर तरी देता आले पाहिजे ना.
बरं, तुम्ही फीस वगैरे?
अटेंडन्सला कशामुळे त्यांनी तुमचं?
अटेंडन्स ते म्हणे रेग्युलर कॉलेज नाही म्हणे, फक्त एक्झामला या म्हणे. कारण की मी काल सकाळी पुण्यावर इथं आले, त्यांनी मेसेज केला होता की आपले हॉल तिकीट येणार आहे म्हणून. मग मी काल पुण्यावरून इथं आले आणि तिथं 2 वाजता कॉलेजला गेले होते आणि 6 पर्यंत कॉलेजला होते. त्यांनी काहीच टाकलं नाही. आणि
तुम्ही कॉलेजला कोणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
सर कॉलच नाही उचलत ते, कोणीच कॉल नाही उचलत. ते म्हणते डायरेक्ट असं हे करता की आमची जिम्मेदारीच नाही काही. ते म्हणते माझं कॉलेज आहे का ते, तुम्ही चेअरमनला कॉल करा, याला कॉल करा, त्याला कॉल करा.
आजचा पहिला पेपर.
आज पहिला पेपर होता 10 वाजता आणि कॉलेजला एवढे स्टुडंट जमा झाले होते ना, तर त्यांनी आम्हाला ग्रुपवर मेसेज केला होता की डायरेक्ट सेंटरला या म्हणून. मग आम्ही म्हटलं की आम्हाला प्रूफ दाखवा म्हणलं की आमचे हॉल तिकीट आले. मग नंतर त्यांनी काहीच नाही टाकलं, काही नाही. आणि काल परत ग्रुपवर मेसेज आला होता की दोन्ही सेमिस्टरचे एक्झाम एकत्र होईल, असं राहतच नाही ना कधी. आम्ही पण दिलेले आहे सेमिस्टरचे एक्झाम, असं आमच्या कॉलेजचे थोडी दोन्ही सेमिस्टरचे एक्झाम एकदाच घेऊ शकतात ते.
काय नाव?
कल्याणी.
नवी मुंबई मनपाच्या नेरूळ येथील मासाहेब मीनाताई ठाकरे रुग्णालयात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात आलाय. वंचितचे सीवूड विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी माहिती अधिकारातून रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची हजेरी, कॉन्ट्रॅक्ट पेपरची माहिती मागवली असता यातून हा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप वंचितनं केलाय. कर्मचाऱ्यांचे जादा दिवस दाखवून वाढीव बिल लावून साधारण 4 ते 5 लाख रुपये प्रति महिना हा भ्रष्टाचार होतोय. रुग्णालयात सफाईसाठी असलेल्या मशीनचा वापर करण्यात येत नाही, तसंच कर्मचाऱ्यांच्या PFची रक्कम भरण्यात येत नसून तरी देखील रुग्णालय अधीक्षकांमार्फत कंत्राटदारांची बिलं सगळं काही सुरळीत असल्याचं दाखवून मंजुरी केली जात आहेत. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, तसंच कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून कारवाई करण्याची मागणी वंचिततर्फे करण्यात आली.
सर, दिनांक ते 14 नोव्हेंबरला मी पालिका आयुक्तांना आणि आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना यांना पत्र पाठवून एक खुलासा केला होता की आपलं जे मासाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये कंत्राटदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने आर्थिक भ्रष्टाचार होत आहे. तो कशा प्रकारे होतोय, तर कंत्राटदार काय करतात की जिथे आपले ते कामगार कामावरती येतात त्यांच्याकडे एकतर कसला रेकॉर्ड नसतं, तिकडे इन आउटचं रजिस्टर ते लोक मेंटेन करत नव्हते. कंत्राटदारांनी काय केलेलं की कामगारांच्या नावावरती OT वगैरे दाखवून जादा दिवस टाकून हे लोक ते पालिकेमधून बिलं मंजूर करून घेत होते. आणि याच्यावरती वैद्यकीय अधीक्षक आहेत ह्यांच्यासुद्धा ते सह्या वगैरे आहेत की ही बिलं लवकरात लवकर ते कशी येतील अशी.
एकूण किती लाखांचा हा भ्रष्टाचार असेल दर महिन्याला आणि हा कशा प्रकारे रन होत होता भ्रष्टाचार?
सर, अंदाजे मला कामगारांनी 1.5 महिन्याआधी तक्रार दिलेली की सर आमच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या आम्हाला अडचणी ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या बाबतीत त्यांनी मला तक्रार दिलेली. त्याच्यामध्ये अशी त्यांची तक्रार होती की हॉस्पिटलमध्ये जे काय ॲक्सिडेंट पेशंट्स वगैरे आले किंवा असे काय आले तर त्यांचं ड्रेसिंग वगैरे आम्हाला करायला लागायचं, अशा काही गोष्टी होती. त्यानंतर ओटीला वगैरे आमच्यातले काही लोक ओटी करत नाहीत तरीसुद्धा ते ते त्यांना ते दिवस भरून दिले जातात. दिवस भरून दिले जातात. कंत्राटदारांचे जे सुपरवायझर असेल, तिकडचे मॅनेजर असेल काय, ते येऊन त्यांच्याकडून ते पैसे घ्यायचे वाढीव. आणि अंदाजे सर बघितलं तर तुम्ही महिन्याला 4 ते 5 लाखाचा हा भ्रष्टाचार आहे. आणि ह्याची मी 6 महिन्याची माहिती मागवली, परंतु पालिकेच्या वतीने मला फक्त एकाच महिन्याची माहिती देऊन माझी दिशाभूल करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांना मी भेटलो, अधिकाऱ्यांनी 6 महिन्याची माहिती त्यांच्या टेबलवरती आहे, पण ते जाणून बुजून ते साईन करत नाहीत व आम्हाला देत नाहीत.
एकूण किती दिवसांचं वाढीव पगार काढण्यात येतो आणि PF वगैरे देखील लपवला जातो, काय सांगा?
याच्यामध्ये कामगारांनी अशी तक्रार केली की जुलैपर्यंत आतापर्यंत आमचा PF कंत्राटदाराने भरला नाही म्हणून. जर मला म्हणायचं असेल की पालिकेच्या SOPमध्ये असं करारामध्ये लिहिलेले आहे की कंत्राटदाराने जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या, त्याचे PF भरत असला, केमिकल असतील, मशीन्स असतील, हजेरी वगैरे सगळं, वेज रजिस्टर असेल, सगळं असेल तरच ते त्याला बिलं दिली जातात. परंतु तिकडचे अधिकारी असली कोणतीही चौकशी न करता, काहीच न करता सर्रास त्याच्यावरती सह्या करून सगळं व्यवस्थित असल्याचं प्रमाणपत्र देऊन ही बिलं ते लोक पालिकेतून काढतात.
यामध्ये कोण कोण दोषी आहेत आणि काय कारवाई व्हावी अशी मागणी?
सर, ह्याच्यामध्ये मासाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलचे जे अधीक्षक आहेत ते दोषी आहेत, कारण जर आपण बघितलं सह्या त्यांच्याच आहेत आणि कंत्राटदार दोषी आहे. मी याच्यामध्ये आयुक्तांना सुद्धा मागणी केलेली आहे की यावरती संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना निलंबित करण्यात यावं आणि संबंधित जे कंत्राटदार आहेत त्यांना पालिकेच्या कायद्यात टाकून ते कारवाई करण्यात यावी त्यांच्यावरती.